नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्याला जी प्रतीक्षा होती आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्याचं, तर ते स्वप्न आज आपलं तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच पूर्ण झालेलं आहे. आणि त्यानंतर काही कामामुळं मला व्हिडिओ बनवता आला नाही, त्याबद्दल प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो नवीन क्रिएटरसाठी किंवा नवीन यूट्यूबर जे आहेत त्यांच्यासाठी खास आहे, कारण या यूट्यूबच्या या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी जे मी प्रयत्न केले आणि प्रयत्न केले म्हणण्यापेक्षा मी काही आत्ताच्या अलीकडच्या काळातच प्रयत्न केले, त्याच्या अगोदर मी काही याच्यावरती पूर्णपणे फोकस केलेला नव्हता आणि त्यामुळं कदाचित मला या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी लागलेला वेळ हा कदाचित थोडासा जास्त लागलेला आहे. परंतु जे नव्याने सुरुवात करणार आहेत, नव्याने पदार्पण करणार आहेत, अशा यूट्यूबरसाठी काही आयडिया, काही ज्या काही शॉर्टकटमधल्या ट्रिक आहेत तर त्या तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहणार आहेत. तर त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एक मोठा व्हिडिओ नक्कीच मी तुम्हाला एवढ्या दोन तीन दिवसामध्येच आपल्या चॅनलवरती येईल, तर त्यासाठी आपण चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि जेणेकरून तुम्हाला तुमच्या पुढच्या यूट्यूबच्या भविष्यासाठी अशा वेगवेगळ्या सोप्या क्लुप्त्या वापरून तुम्ही लवकरात लवकर तुमचं चॅनल मॉनिटाईज कसं करणार आणि त्याच्या ज्या काही आयडिया आलेल्या आहेत तर त्या थोड्याफार प्रमाणात का होईना मला त्याची आयडिया आलेली आहे. विशेषतः आपण शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ या दोन्हींमधला फरक या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सम समजून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्या चॅनलला आपण लवकरात लवकर कशा पद्धतीने आपले चॅनल मॉनिटाईज करू शकता हे पुढच्या व्हिडिओमध्ये, हे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे.